सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. थेट U S U S Los एंजलिसमधून आम्ही आज छोटंसं सेलिब्रेशन जे केलं आहे ते गणपती बाप्पाला आमचे आशीर्वाद गणपती बाप्पाचे आमच्यावर कायम राहू दे, त्यासाठी आम्ही इथूनच जे पण जमेल त्या त्याने आम्ही पूजा इथून केलेली आहे.
राहू दे.
ऑफकोर्स आम्ही गावची आमच्या कोकणातली गणपती.
तर नमस्कार, गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही इथे अमेरिकेमध्ये काय आम्ही इथे गणपती बसवू शकत नाही, कारण आम्ही कोकणातले असल्यामुळे आमचा गणपती आमच्या नेटिव्हला असतो. तर आम्ही खूप बाप्पाला मिस करतोय. तर आता इथे आमच्या गणपती बाप्पांना म्हणजे जी आमची देवाऱ्यातली रोजची प्र गणपती बाप्पाची जी फोटो आहे तर त्यांना आम्ही प्रसाद वगैरे दाखवून आम्ही आज गणेश चतुर्थी इथे साजरी करणार आहोत. कालपासून माझा उपवास पण आहे हरतालिकेचा, तो काल सकाळपासून आहे, तो आता दुपारी बाप्पाला प्रसाद दाखवल्यानंतर मग सुटेल. तर बाकीचं जेवण माझं बनवून झालंय, डाळ भात भाजी वगैरे सगळं, फक्त आता मोदक बनवायचे आहेत. तर मोदक मी बनवते आणि नंतर मी आपण बघू आता आम्ही कशी सेलिब्रेट करतो ते. आजचा माझा हा लुक आहे तो आता मी पूर्ण दाखवत नाही, थोड्या वेळाने दाखवते. मग अशी मी छान अशी साडी घातलेली आहे आणि फुल लुक तर मी थोड्या वेळाने दाखवेन तुम्हाला. आता मी मोदक करून घेते पहिल्यांदा आहे बॉईल करण्यासाठी. आणि आता पहिल्यांदा पीठ भागवून घेते. त्याच्यानंतर हे तांदळाचं इथे जे भाकरीला पीठ वापरतो तर तेच पीठ आहे हे बघा. तर आता ते पहिल्यांदा हे करून घेते मी. पाण्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे पीठ भागायला छान असं मऊ असं पीठ हे केलं जातं, भागलं जातं. तर इथे मोदकासाठी पाणी बॉईल करायला ठेवलं आहे आणि पाणी बॉईल करतेवेळी त्याच्यामध्ये आतमध्ये थोडंसं तूप टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे. तूप टाकल्यामुळे पीठ थोडं सॉफ्ट होतं आणि त्याच्यानंतर जे आपलं तांदळाचं पीठ आहे ते मी त्याच्यामध्ये टाक मिक्स करते आणि म्हणजे ते चांगलं भागव पीठ जेवढं चांगलं भागवलं जाईल तेवढे मोदक व्यवस्थित सॉफ्ट होतात. आणि त्याच्यानंतर आता मी सारण करून घेते. सारण करून घेण्यासाठी आतमध्ये तूप टाकलं, त्याच्यानंतर तूप थोडंसं तापल्यानंतर आपला किसलेल्या नारळाचा जो खव असतो म्हणजे किसलेल्या नारळाचं जे खोबरं असतं ते टाकलं त्याच्यावर आणि त्याच्यानंतर थोडंसं खोबरं परतून घेतलं आणि गूळ ॲड केलं. गूळ आणि काजूगर दोघं काजूगर आणि गूळ टाकले आणि ते थोडंसं परतून घेतलं. आणि ते खोबऱ्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते मॉइश्चर कमी होईपर्यंत थोडा वेळ खोबरं परतून घ्यायचं आणि गूळ टाकल्यानंतर हे आणि वेलची पावडर टाकून सारण तयार झालं. मी जास्त अशी पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी नाही दिली आहे, कारण मी ह्याच्या आधी एका व्हिडिओमध्ये सांगितलेले होते मोदक कसे करतात ते. मोदकावर मी जरा तुपाची तेल दुधामध्ये केशर टाकून ती वरनं धार सोडली आणि जरासं तूप टाकलं, म्हणजे मोदकाला चकाकी येते चांगली वरून तूप सोडल्याने आणि केशरचा जो अरोमा असतो तो खूपच छान येतो, त्यामुळे वरनं केशर पण घातले आणि मोदक वाफवायला ठेवले आणि मोदक तयार झालेले आहेत. तर आता मी पूजा करून घेते. पूजेची थोडी तयारी अनिकेतने करून ठेवली आहे, वस्त्र वगैरे, आणि जास्वंदीची फुलं मला आमच्या स्विमिंग पूलच्या इथे मिळाली तर ती मी सगळी आणली आहेत. आणि अनिकेतही मला मध्ये मध्ये थोडे हेल्प करतायत, कारण कारण अनिकामुळे शक्य होत नाही आहे सगळं करणं. आणि आम्ही मला काय नॉर्मल आमच्या गणपती बाप्पाची म्हणजे देवाऱ्यातल्या बाप्पाची फक्त पूजा करायची होती बस. तर आता मी नैवेद्य दाखवला आहे आणि आता भुवी आलेली स्कूलमधून, अनिकेतच घेऊन आले तिला जाऊन. सकाळी जाते ती सात वाजता आणि आता अडीच वाजता येते. ह्याच आता ह्या वर्षीपासूनच तिचं मोठंवालं म्हणजे जे एलिमेंटरी स्कूल असतं ते चालू झालं आहे. अनिकाला पण मी उठवलं, कारण तिला पण पूजा करायला वगैरे खूप आवडतं, सो तिलाही उठवलं.
आता आरती करून घेतो गणपती बाप्पांची, त्याच्यानंतर मग आम्ही प्रसाद तर दाखवून झाला, आता आरती करतो आणि मग बोलतो तुमच्याशी.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, तुझ नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय विक्राळा ब्रह्मांडी माळा.
जय जय देव लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळ. सगळ्या आरत्या आम्ही म्हटल्या. आम्ही शंकराची आरती, त्याच्यानंतर दुर्गादेवीची, त्याच्यानंतर दत्त श्री गुरुदेव दत्त, सगळ्या आरती म्हटल्या. आणि त्याच्यानंतर अनिका आणि भुविकानेही खूप एन्जॉय केला, कारण अनिकाला खूपच आवडतं आरती वगैरे करतेवेळी. ती पूर्ण नाचायला सुरुवात करते. तर त्याच्यानंतर आम्ही असं छान असं आरती करून थोडं मनाला प्रसन्न वाटलं. जो माझा लुक आहे तो मगासपासून मी बाकीची कामं करत आली. पहिल्यांदा पूजा करायची होती, त्याच्यामुळे मी पूर्ण दाखवलं नाही. तर हे बघा, मी अशी साडी घातली आहे पिंक कलरची आणि त्याच्यानंतर आज पूर्ण ट्रॅडिशनल लुक केला आहे. खूप जास्त काय केलं नाही आहे, सिम्पल ठेवलं आहे. आणि नथ तर आपला गणपती बाप्पा आहे, ट्रॅडिशनल सण आहे, तर नथ तर हवीच, तर त्याच्यामुळे मी नथ घातली आहे. माझं मंगळसूत्र, एक छोटासा नेकलेस आणि त्याच्यानंतर हे अजून एक छोटं मंगळसूत्र. आणि एरवी मी दुसरे इयरिंग्स घालते, म्हणजे जे इमिटेशनवाले असतात ते, पण आज मी हे माझे सोन्याचे इयरिंग्स घातले आहेत. आणि त्याच्यानंतर हिरव्या बांगड्या घातल्या आहेत. छान असा गजरा घेत घातला. इथे ते गजरे भेटत नाही, तर हा असा फ्लॉवर्सचाच गजरा आहे आर्टिफिशियल, तो घातला आहे. आणि असा ही जी साडी आहे मी माझ्या भुवीच्या बेबी शॉवर, म्हणजे भुवी ज्यावेळी मी प्रेग्नंट होती तर त्या बेबी शॉवरला मी ही साडी घातलेली. तर हा कलर मला खूप आवडतो आणि अनिकेतने घेतलेली ही साडी मला. तर ही असं माझं आहे आज सिम्पल असा लुक. ह्या channel
Kokan family in U S A या चॅनलतर्फे सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. थेट U S U S Los एंजलिसमधून आम्ही आज छोटंसं सेलिब्रेशन जे केलं आहे ते गणपती बाप्पाला आमचे आशीर्वाद गणपती बाप्पाचे आमच्यावर कायम राहू दे, त्यासाठी आम्ही इथूनच जे पण जमेल त्या त्याने आम्ही पूजा इथून केलेली आहे.
राहू दे,
ऑफकोर्स आम्ही गावची आमच्या कोकणातली गणपतीचा जो सण आहे तो खरंच खूप मिस करतो आहे. पण
कारण ॲक्च्युली आम्ही तसे तीन वर्ष हा गणपती मिस केलाय. आणि कोकणातल्या लोकांना म्हणजे कोकण कोकणवासियांना तर गणपती म्हणजे काय आहे हे सगळ्यांना माहितीच असेल. आणि आम्हाला बाहेर राहण्याचं सगळ्यात मोठं जे दुःख वाटतं ते ह्या दिवशी वाटतं की आम्ही गणपतीला नाही जाऊ शकत. म्हणजे लिटरली मी तीस माझ्या पूर्ण आतावर जेवढी मला वर्ष झाली तोपर्यंत मी हे तीन वर्ष जी आहेत ती गणपती मिस केलाय. जरी मी मुंबईला जॉबला होती तेव्हा पण मी अकरा दिवसाची सुट्टी घेऊन मी गावी जायची. जेवढे दिवस गावचा गणपती असेल तेवढ्या दिवशी जायची. त्याच्यानंतर लग्नानंतरही मी सेम अकरा दिवस जायची. गणपतीसाठी मी खास सुट्टी ठेवायची. ऑफिसमध्ये भांडणं करून झाली तरी माझी गणपतीसाठी सुट्टी असायची की मला जायचंच असायचं.
पण आता ही तीन वर्ष खूपच मिस झाली, कारण आणि त्याचं आम्हाला खूप वाईट वाटतं. आणि म्हणजे ज्या दिवशी जसं जसं गणपती जवळ येतो त्या त्या दोन तीन दिवसात आम्हाला म्हणजे पूर्ण डिप्रेस झाल्यासारखं वाटतं. इव्हन गणपतीची गाणी जरी लागली तरी पण डोळ्यातून पाणी येतं की नाही, प्रत्येक वेळी तो तोंडा डोळ्यासमोर ती मूर्ती आठवत राहते. आणि आता इंडियात गणपती आमच्या घरी आलेले आहेत मालवणमध्ये आणि त्याच्यानंतर गणपती तिथे पाच दिवस विरा, तसे कधी अकरा दिवस असतात, पण यावर्षी आम्ही पण नाही आहोत, सो पाच दिवस असेल गणपती. तर आम्ही आमची इथे काही गणपतीची मूर्ती वगैरे स्थापन नाही करू शकत, तर त्याच्यामुळे आमचा जो देवाऱ्यातला जे गणपती बाप्पा आहेत त्यांना त्यांचीच आम्ही सेवा केली आणि इथूनच आम्ही आमच्या गणपतीला पण प्रार्थना केली. कोकणातल्या दोन्ही गणपतींना मी प्रार्थना केली, माझ्या माहेरच्या आणि सासरच्या. तर पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा गणपतीच्या आमच्या पूर्ण चौघांतर्फे. आणि आणि तुम्हाला काय बोलायचंय?
अनिका अनिका थोडीशी बिझी आहे. अनिका कमी आहे.
आणि come come say hi, hello Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, Ganpati Bappa Morya, Mangal Murti.
Anika हाय. Ganpati Bappa Morya. ये मोती Morya. Morya Bappa, Morya Bappa, ये Morya.
तिला तर खूप आवडतं, ती भजन भजन वगैरे हात तिचे लगेच चालू होतात.
<laughs> हो, कारण भुवीला तरी ॲटलिस्ट गणपती मिळाला आहे. एक एक गणपती मिळाला आहे भुवीला, पण अ, अनिकाला अजून अ, गणपती अ, बघायला मिळाला नाही इन पर्सन.
एक गणपती मिळालाय तिला, तेव्हा ती खूपच छोटी होती.
पण अ, भुवी एक वर्षाची होती त्यावेळी तिला एक एक गणपती मिळाला.
हा, जस्ट ती एक वर्षाची झालेली आणि नंतर आम्ही
हो, नंतर आपण यू एसला आलो त्यानंतर. आणि को कोविडमध्ये जो झालेला गणपती तो तिला मिळाला.
हा
पण त्यानंतर दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीस आता हे तिसरं वर्ष आहे. अ, काही ना काही कारणास्तव आम्ही जाऊ शकत नाही अ, ह्या पिरियडमध्ये, कारण आम्ही आत्ताच फेब्रुवारीमध्येच रिटर्न आलो इंडियामधून. अनिका लहान होती त्यामुळे आम्हाला जावं लागलेलं.
आणि आता भुवीचं स्कूल पण चालू झालं.
मग आता भुवीचं पण स्कूल वगैरे आहे, पण बघू, होपफुली नेक्स्ट इयरपासून आम्ही प्रॉपर गणपतीच्या वेळी प्लॅन करू इंडियात जायचा, असा प्लॅन तर आहे.
गणपतीची इच्छा असेल तर आम्हाला पुढच्या वर्षी नेईल तिथे आणि आम्हाला नेलंच पाहिजे. आणि आणि तसं पण इथे इथे कसं असतं, जे महारा महाराष्ट्रीयन लोक असतात त्यांचं लॉस एंजलस महाराष्ट्र मंडळ म्हणून आहे, तर त्यांचे सण होत असतात वर्षभर, काय नाही काय तिथे होत असतात, पण आम्ही त्याचे मेंबर नाही झालेलो. तर ह्या वर्षी होपफुली आम्ही आता त्यांची मेंबरशिप घेतली आहे आणि आम्ही जाऊ. तुम्हाला एक छानसा व्लॉग समजेल की आपली जेवढी मराठी लोक आहेत ती एकत्र येऊन कसा गणपती बाप्पा साजरा करतात. तर आम्ही चोवीस तारीखला चोवीस तारीखला
हो, चोवीस तारीखला तिथे एक प्रोग्राम असणार आहे टेम्पलमध्येच, ते सेलिब्रेट करणार आहे.
हा
सो बघू आम्ही तिथून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू.
आम्ही तेव्हा जाणार आहोत तिथे, कारण तेव्हा एकच दिवसाचा ते गणपती बाप्पा आणणार आहेत तिथे, कारण दहा दिवस सेवा करायला तिथे कोण म्हणजे प्रत्येकाची कामं वगैरे असतात, तशी सेवा पण झाली पाहिजे, म्हणून एकच दिवसाचा आहे गणपती.
हो.
तर आम्ही तिथे जाणार आहोत. तो छान व्हिडिओ मी तुम्हाला चॅनलवर पोस्ट करेनच. आणि आता आपल्या चॅनलचे किती एट फिफ्टी सिक्स,
ऑलमोस्ट आता एट एट फिफ्टीच्या वरती गेलेले आहेत सबस्क्रायबर्स.
हा एट फिफ्टी
थोडं स्लो स्लो होता कारण या थोडे
काय नाही काय चालू होतं, आई पप्पा पण होते, त्याच्यानंतर मुलांची तब्येतही वरखाली चालू होती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे मी एवढे करत नव्हती. पण जसं जमेल तसं मी हळूहळू करते. पण आता एट फिफ्टी सिक्स सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हजार सबस्क्रायबर व्हायला म्हणजे पाऊण टप्पा हळूहळू पूर्ण झालेला आहे आणि आता खारीचा वाटा राहिलेला आहे. जो दीडशे सबस्क्रायबर झाले की वन थाउजंड सबस्क्रायबर होतील. तर प्लीज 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 तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ जर आवडत असतील हे तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा आणि जो बेल आयकॉन असेल तोही बेल बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर किंवा मी शॉर्ट व्हिडिओ काय नाही काय टाकत असते, जरी माझे मोठे व्हिडिओ आले नाही चॅनलवर तर तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन जाईल. आणि तुम्ही सगळ्यांनीच आता eight fifty six sorry subscriber झालेले आहेत, तर सगळ्यांनी खूप चांगली व्हिडिओ माझे पाहत आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि जो हजार आपण लवकरच हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचू आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, काय नाही, असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि होपफुली गणपती बाप्पा आपण थोडीफार हेल्प करेलच आणि आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न करू.
हो,
थोडं मुलं लहान असल्यामुळे तेवढं होत नाही, पण कांचन पूर्णपणे प्रयत्न करतोय. आम्हाला जमेल तसं आम्ही सपोर्ट करतोय, पण बघू, अजून खूप खूप काम करायचं आहे. सो होपफुली नवीन नवीन आम्ही कंटेंट आणू.
ॲक्च्युली वेळ भेटत नाहीये त्याच्यामुळे, मुलांमुळे. अनिका तशी खूप लहान आहे आणि इथे त्याच्या कोण नसल्यामुळे अजून प्रॉब्लेम होतोय. तर होपफुली आम्ही चांगले चांगले कंटेंट आणण्याचा प्रयत्न करू, पण लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊ देत ही गणपती चरणी प्रार्थना.
<laughs>
आणि आजचा हा आता आम्ही जेवून घेतो आणि आजचा व्हिडिओ इथे एंड करतो.
हां.
आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तुम्हाला छान छान रील्स आणि फोटो तिथे पाहायला भेटतील. तर माझा इंस्टाग्राम I D पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तोही फॉलो करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
मी ते काही फोटो टाकते जे आज मी काढलेले आणि माझ्या सासरच्या गणपतीचाही आणि माहेरच्या गणपतीचाही, तेही दोन्ही फोटो मी याच्यामध्ये टाकते, तेही तुम्ही पहा.